नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पोलीस भरती, सरळ सेवा, banking, T C S I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, M P S C, U P S C तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सोबतच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचे आहे. आपण दररोज सकाळी सहा वाजता करंट अफेअर्सचे तर प्रश्न घेतच असतो, पण सोबतच आपण प्रत्येक विभागानुसार म्हणजेच क्रीडा घडामोडी, राजकीय घडामोडी या विभागानुसार सुद्धा आपले व्हिडिओ पुढच्या काही दिवसात येणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा आणि मोफत पीडीएफ साठी टेलिग्राम चॅनल आणि आपलं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करून घ्या. दोघांची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आज आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि हा आहे आंतरराष्ट्रीय विश्व आत्महत्या प्रतिबंधक दिवस. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केंद्र सरकारने गरजू रुग्णांना रक्त मिळवण्यासाठी कोणते पोर्टल विकसित केले? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी, ई रक्तकोष. दुसरा प्रश्न बघूया, कोणत्या राज्यात देशातील पहिले फ्रोझन झू फ्रोझन झू स्थापन करण्यात आले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तीन, भारताने हॉकी वर्ल्ड कप जिंकून पन्नास वर्ष झाल्याच्या निमित्ताने मार्च ऑफ ग्लोरी हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे पुस्तक लिहिलेले आहे ऑप्शन सी, के अरुमुगन आणि ए डी कुडा यांनी. पुढचा प्रश्न बघूया. बघा, प्रश्न क्रमांक चार, सत्तावन्नव्या वरिष्ठ राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ओडिसा, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक पाच, जागतिक जलदिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए, बावीस मार्च. आपण काही स्पर्धा आणि त्याचे विजेते याची माहिती घेणार आहोत. बघा, आंतरराष्ट्रीय मास्टर लीग टी ट्वेंटी चे विजेते आहेत India Masters. India Open badminton दोन हजार पंचवीसच्या पुरुष एकेरीचे विजेते आहे Victor Axelsen. India Open badminton दोन हजार पंचवीस ची महिला एकेरीची विजेती आहे अन ए एंग, दक्षिण कोरियाची. तर पन्नासवी राष्ट्रीय ज्युनियर कबड्डी स्पर्धा ह्याचे विजेते सुवर्ण पदक विजेते आहेत हरियाणा संघ. पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस पुरुष विजेता भारत, तर पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस महिला याचा सुद्धा विजेता भारत आहे. त्यामुळे हे दोन्ही प्रश्न खूप महत्वाचे आहेत.
विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस याचा विजेता आहे कर्नाटक संघ. तर ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचा विजेता आहे जानिक सिनर. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस ची महिला एकेरीची विजेती आहेत मॅडिसन की. अंडर नाईन्टीन महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेता भारत. सहावी पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीस पुरुष red Bengal tigers. Indian snooker championship दोन हजार पंचवीस विजेता पंकज अडवाणी. आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन दोन हजार पंचवीस विजेता Indonesia. Indian super league winners shield दोन हजार पंचवीस मोहन बागान सुपर जायंट. एकाहत्तरवी वरिष्ठ <clears throat> राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा विजेता आहे भारत. साबा महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस विजेता आहे भारत. दोन हजार चोवीस पंचवीस रणजी करंडक स्पर्धा विजेता विदर्भ संघ. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता आहे भारत. चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस विजेता आहे भारत. पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय हॉकी अजिंक्यपद दोन हजार पंचवीस विजेता आहे झारखंड संघ. ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीस विजेता आहे लँडो नॉरिस. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस विजेता आहे पश्चिम बंगाल संघ. आणि यू ई एफ ए म्हणजे युफा चॅम्पियन लीग दोन हजार चोवीस पंचवीसचा विजेता आहे पॅरिस सेंट जर्मन. तर बघूया सहावा प्रश्न, जगातील सर्वात प्रदूषित देशांमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे कारण इथे भारताचा क्रमांक आहे आणि हा खूप वरचा आहे, त्यामुळे हे खर तर घातक जरी असलं तरी आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने विचार करायचा आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी तिसरा. ब्रँड फायनान्स इन्शुरन्स दोन हजार पंचवीस रिपोर्टनुसार एल आय सी जगात कितवी मजबूत ब्रँड बनली आहे? तर ऑप्शन बी पहिली. बघा एल आय सी पहिली झाली, त्यामुळे हा पण प्रश्न आपण सगळे प्रश्न तसे महत्वाचेच घेतो. प्रश्न क्रमांक आठ, I P L दोन हजार पंचवीस साठी दिल्ली संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अक्षर पटेल. बघा महिला I P L म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीस, वुमन्स प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस यामध्ये सध्या दोन हजार पंचवीस चा विजेता आहे मुंबई इंडियन्स संघ, यांनी दुसऱ्यांदा विजेतेपद जिंकलेलं आहे आणि उपविजेता आहे Delhi Capitals. Orange cap Nat Sciver Brunt या खेळाडूला मिळाली आहे, मुंबई इंडियन्सची ती आहे आणि तिनं पाचशे तेवीस धावा मिळवलेला आहे. मित्रांनो ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप अशा दोन प्रकारच्या कॅप किंवा पुरस्कार किंवा बक्षीस याला आपण म्हणूया दिलं जातं. तर ऑरेंज कॅप दिली जाते यासाठी बॅट्समनसाठी, तर पर्पल कप सॉरी कॅप आपल्या बॉलरसाठी. तर पर्पल कप ची विजेती आहे अमेलिया केर, ती सुद्धा मुंबई इंडियन्सची आहे आणि तिनं अठरा विकेट्स या स्पर्धेमध्ये घेतलेला आहे. ही स्पर्धा पहिली आवृत्ती म्हणजे पहिल्यांदा कधी सुरू झाली? दोन हजार तेवीस, म्हणजे दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस. ठीक आहे, तर हे तिसरं वर्ष. तर तेवीस ला विजेता होता मुंबई इंडियन्स, उपविजेता दिल्ली कॅपिटल. चोवीस ला विजेता होता आरसीबी, उपविजेता दिल्ली कॅपिटल्स आणि पंचवीस ला विजेता मुंबई इंडियन्स, उपविजेता दिल्ली कॅपिटल्स. म्हणजे तीनही वर्षी उपविजेता दिल्ली कॅपिटल्स आहे. तर पहिल्या वर्षी विजेता मुंबई इंडियन्स, दुसऱ्या वर्षी आरसीबी, तिसऱ्या वर्षी मुंबई इंडियन्स. म्हणजे जर का डब्ल्यू पी एल जास्त वेळा कोणी जिंकलं तर मुंबई इंडियन्सना दोनदा. तर ही माहिती एकदम तुमच्या लक्षात राहील, आता विसरू शकणार नाही. आता दोन आणखी महत्वाचे मुद्दे. पूर्ण I P L मध्ये सर्वाधिक धावा नेट सायवर ब्रंट यांनी केलेले आहे एक हजार सत्तावीस. बघा या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या डब्ल्यू पी एल मध्ये त्यांनी पाचशे तेवीस धावा केल्या, तर तीनही I P L मिळून त्यांनी एक हजार सत्तावीस धावा केल्या त्या मुंबई इंडियन्सच्या आहे, हे आता आपण आधीच बघितलं. तर सर्वाधिक विकेट हेली मॅथ्यूज यांनी घेतले तीन मॅच मिळून, तीनही आवृत्त्या मिळून तेवीस, चोवीस, पंचवीस मध्ये, तर एक्केचाळीस विकेट त्यांनी घेतले आणि ते सुद्धा मुंबई इंडियन्सचे मुंबई इंडियन्सच्याच खेळाडू आहेत. पुरुष I P L दोन हजार पंचवीस. आता हे I P L जसं डब्ल्यू पी एल आपण बघितलं दोन हजार तेवीस ला सुरुवात झाली, तर ह्या I P L ची सुरुवात दोन हजार आठ ला झालेली आहे. म्हणजे याला अठरा वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झाले, त्यामुळे याला I P L अठरा सुद्धा म्हणतात आणि टाटा यांनी स्पॉन्सर केलेलं आहे, त्यामुळे टाटा I P L दोन हजार पंचवीस सुद्धा म्हणतात. जर विचारलं की ही कितवी आवृत्ती होती तर ती आठवी आवृत्ती सॉरी अठरावी आवृत्ती होती. एकूण दहा संघ या I P L मध्ये होते, चौऱ्याहत्तर सामने झाले. पहिला सामना झाला के के आर विरुद्ध आर सी बी, म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू, तर विजेता ठरला आर सी बी. एक एप्रिल पर्यंत सर्वोच्च धावा होत्या दोनशे शहाऐंशी धावा एस आर एच यांच्या. अंतिम सामना पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी झाला. I P L ची पहिली आवृत्ती दोन हजार आठ मध्ये झाली, जसं की मी आधीच सांगितलं, आणि विजेता होता राजस्थान रॉयल्स आणि उपविजेता सी एस के. म्हणजे फर्स्ट विजेता कोण होता? आर सी बी. ठीक आहे. सतरावी आवृत्ती कधी झाली? अर्थातच दोन हजार चोवीस ला, मागच्या वर्षी, कारण यावर्षी अठरावी. विजेता होता कोलकाता नाईट रायडर्स आणि उप उपविजेता एस आर एच. ठीक आहे. सर्वाधिक वेळा I P L कोणी जिंकले? तर चेन्नई सुपर किंग आणि मुंबई इंडियन्स यांनी पाच पाच वेळा जिंकलं. म्हणजे बघा अठरा पैकी पाच पाच वेळेस या दोघांनी, म्हणजे दहा वेळेस हे झाले. या वर्षीच पहिल्यांदाच जिंकलं होतं आर सी बी ना, या वर्षीच आर सी बी ना, म्हणजे दोन वेळा आर सी बी झाल्या. आणि इतर किती राहते मग? दहा आणि दोन बारा झाले. सहा सहा मॅचेस इतर वेगळ्या संघांनी जिंकलेल्या. ठीक आहे, तो पण चार्ट आपण उद्या परवाच्या व्हिडिओत बघूया. बघा, दोन हजार पंचवीसच्या I P L मधील ऑरेंज कॅप, मी सांगितलं होतं मगाशीच की ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप एक बॅट्समनला आणि एक बॉलरला दिली जाते. तर सगळ्यात जास्त आतापर्यंतच्या धावा केलेल्या आहेत. हा दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा धावा झाल्या सातशे एक्केचाळीस विराट कोहलीच्या, जे आरसीबीचे आहेत. तर I P L मध्ये पर्पल कप हर्षल पटेल यांनी चोवीस विकेट घेतल्या, ते पंजाब किंग्सचे आहे. आणि I P एलच्या इतिहासात म्हणजे या अठरा वर्षाच्या याच्यात सुद्धा विराट कोहलीच एक नंबरला आहे. त्यांनी आठ हजार त्रेसष्ट धावा आतापर्यंत रन्स बनवलेले आहे. आणि I P एलच्या इतिहासात सर्वाधिक विकेट यजुवेंद्र चहल यानं घेतलेले आहे, दोनशे पाच विकेट. तर ही माहिती एकदम तंतोतंत जशास तशी लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट घ्या, कारण यातलं कसलंही आता तुम्हाला आलं विचारलं गेलं तर ते चुकणार नाही, कारण हे आकडे वगैरे पाहून घाबरायचे कारण नाही. स्पष्टीकरण आपण एकदम ओके मध्ये देत असतो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाला घेऊया. बघा, चोपन्नवा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह कधी साजरा करण्यात आला? तर हा साजरा करण्यात आला सात ते अकरा मार्च, सात मार्च ते अकरा मार्च, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्व देशांच्या राजधान्यांमध्ये सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? आणि खेदाची बाब आहे ऑप्शन सी दिल्ली. तर हा प्रश्न आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, ही माहिती आपल्यासाठी शर्मनाक आहे, पण प्रश्न आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, इंडियन सुपर क्रॉस रेसिंग लीगचा ब्रँड अँबॅसिडर कोण बनला आहे? आणि हे बनलेलं आहे सलमान खान. आपण महाराष्ट्रात अलीकडच्या काळात महत्वाच्या नियुक्त्या ज्या झाल्या त्याच्यावर एक नजर टाकूया. महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव राजेश कुमार, पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष एस महेंद्र देव, संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संस्थेच्या पहिल्या महिला सरचिटणीस शेखा नासेर अल नोवेस, भारतीय खत संघटना अध्यक्ष शैलेश सी मेहता, ब्रिटनमधील गुप्तचर संस्था एम सिक्स्टीन चे प्रमुख ब्लेज मेट्रेवेली, आंतरराष्ट्रीय वित्त संस्था अलायन्स अध्यक्ष भूपेंद्र यादव, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कॉन्व्हेंट्री, संशोधन आणि विश्लेषण शाखा नवीन प्रमुख Parag Jain, U I D I D A I म्हणजे युडाईचे नवीन सीईओ भुवनेश कुमार, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव विनीत जोशी, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष विजेंदर गुप्ता, दिल्ली मुख्यमंत्री रेखा गुप्ता.
दिल्लीचे उपमुख्यमंत्री प्रवेश वर्मा, नाटोचे चौदावे सरचिटणीस मार्क रुटे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर, सेबीचे अध्यक्ष तुहिन कांता पांडे, संरक्षक लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, आरबीआयचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा. बारावा प्रश्न बघूया, जगात सर्वात कमी प्रदूषण असणारा देश कोणता आहे? तर हा आहे बहामास, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक तेरा, कोणत्या राज्यातील बनिहाट शहर हे जगातील सर्वात प्रदूषित शहर आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी मेघालय. तर हे टॉपचे प्रश्न आहेत, त्यामुळे हे विचारलेच जाऊ शकतात. पुढचा प्रश्न, रामसर अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? आणि याचं उत्तर आहे जयश्री व्यंकटेश, ऑप्शन क्रमांक बी. चौदावा प्रश्न, चला आपण काही आणखी पुरस्कार विजेते बघूया. घोडेस्वारीत अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली हा पहिल्या भारतीय महिला किंवा पहिल्या महिला याच्यावर आपण एक नजर टाकूया. तर घोडेस्वारीत अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला दिव्य कृती सिंग, जागतिक टेबल टेनिसमध्ये विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला श्रीजा अकोला, भारतीय सैन्यात सुभेदार पदावर असणारी पहिली महिला प्रीती रजक, दक्षिण रेल्वेची पहिली महिला ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक सिंधू गणपती, बीएसएफ दलाची पहिली महिला स्पिनर सुमन कुमारी, अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू नईमा खातून, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट अनामिका बी राजीव, लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक साधना सक्सेना नायर, भारताच्या स्वदेशी बनावटीच्या एल सी ए तेजस लढाऊ विमानांचे संचालन करणाऱ्या एलिट अठरा फ्लाइंग बुलेट स्क्वॉडमध्ये सहभागी होणारी पहिली महिला फायटर पायलट मोना सिंग, सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला संचाल महासंचालक आरती सरीन, व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण पायलट समायरा हुल्लूर, ओडीआय मध्ये दोन वेळेस सहा विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू दीप्ती शर्मा, इंडोर शॉटमध्ये शॉट पी मध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कृष्णा जयशंकर, जवाहर फायटर जेट स्क्वॉडमध्ये कायमस्वरूपी सहभागी होणारी पहिली महिला पायलट तनुष्का सिंग आणि भारतातील पहिली महिला fighter pilot Bhavana Kant. Elite para special forces मध्ये सहभागी होणारी पहिली महिला सर्जन पायल छाबरा, हवाई दलात एअर मार्शल होणारी दुसरी महिला लष्करी अधिकारी साधना सक्सेना नायर, एकवीस हजार पाचशे फूट उंचीवरून हेलिकॉप्टरमधून उडी मारणारी जगातील पहिली महिला शीतल महाजन, तर भारतातील पहिली महिला विमानतळ अग्निशामक व्यक्ती किंवा अधिकारी दिशा नाईक, भारतीय सशस्त्र दलात सहाय्यक डीकंप बनणारी पहिली महिला अधिकारी मनीषा पादी, सियाचीन मध्ये तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली महिला वैद्यकीय अधिकारी गीतिका कौल. राष्ट्रीय स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला रेसर डायना पुंडेले. पंधरावा प्रश्न, सिप्रीच्या अहवालानुसार भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्र आयात करतो? आणि भारत आयात करतो ऑप्शन डी रशियाकडून. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ खर तर खूप मोठा झालाय, त्यामुळे थेट भेटूया उद्याच्या व्हिडिओत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, Telegram Channel जॉईन करा, इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.